कोकीळ पक्षी संपूर्ण भारतभर सर्वत्र आढळतो. तसेच बांगलादेश, पाकिस्तान, म्यानमार, श्रीलंका येथेही याचे वास्तव्य आहे. कोकीळ भारतात निवासी आणि स्थानिक स्थलांतर करणारा पक्षी आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच सर्वत्र कोकीळ पक्षाचा कुहू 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 आवाज ऐकू येतो. हा आवाज हिवाळ्याची सुरुवात होते तेव्हा व्हायचा, मात्र हा एकदम गडप झाल्यासारखा वाटतो. हा नरपक्षाचा आवाज असतो. याच्या मादीचा आवाज किक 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 असा असतो. हा पक्षी आपले एकुलते एक अंडे कावळ्याच्या किंवा डोमकावळ्याच्या घरट्यात घालतात. कोकीळ हा सगळ्यांचा एक आवडता पक्षी आहे. त्याच्या पंजुस्वरातील गायनात जी एक प्रकारची आर्तता असते ती कलावंताच्या मनाची पका घेणारी असल्यामुळे बऱ्याच कवींनी याच्यावर काव्य लिहिले आहेत. लावणीकारांनी शृंगारिक लावण्या रचिल्या आहेत आणि पुष्कळ संगीतकारांनी चिजा बांधल्या आहेत. वड, पिंपळ व याच प्रकारच्या इतर झाडांची फळे कोकीळ खातो. याशिवाय अळ्या, कीटक व गोगलगायींवरही तो उदरनिर्वाह करतो. काही वेळा इतर पक्ष्यांची अंडीही तो खातो. साधारणपणे कावळ्या एवढा आकारमानाचा हा पक्षी असून शेपटी लांब असते. नराचा मुख्य रंग काळा, डोळे गडद लाल रंगाचे, चोच फिकट पोपटी रंगाची असून मादीचा मुख्य रंग गडद तपकिरी व त्यावर पांढरे बदामी ठिपके पट्टे असतात. याच्या किमान 3 उपजाती आहेत. मार्च ते ऑगस्ट हा कालावधी कोकीळ पक्ष्यांचा विणीचा हंगाम असून तो कावळ्यांच्या विणीच्या हंगामाशी जुळणारा आहे. कोकीळ पक्षी आपले घरटे बांधत नाहीत, तसेच ते आपल्या पिलांची देखभालही करत नाहीत. मादी कोकिळा फिकट हिरव्या राखाडी रंगाची, त्यावर लालसर तपकिरी ठिपके असलेले अंडे तिला दिसेल अशा कोणत्याही इतर पक्षाच्या घरट्यात सोडून जाते. या क्रियेला अपत्य परजीवी असे म्हणतात. यात यजमान पक्षी ते अंडे आणि त्यातून निघालेले पिल्लू आपलेच आहे असे समजून त्यांचे संरक्षण आणि संगोपन करतात. कोकीळ पक्षाची माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा व आणखी नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.